तुम्हाला इंग्लिश बोलण्याची भीती वाटते का? केवळ इंग्लिश चांगलं येत नाही म्हणून आपण यशस्वीच होणार नाही असं वाटतं का? काळजी नको, यावर उपाय आहे click english. Click english या कोर्समध्ये आपण मातृभाषेचा आधार घेऊन इंग्लिश शिकतो. शब्द, शब्दसमूह, छोटी वाक्य अशा टप्प्याटप्प्यांनी इंग्लिश शिकतो. आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या संदर्भातले इंग्लिश शिकतो. शेकडो ॲक्टिव्हिटीजमधून इंग्रजी ऐकणे, बोलणे, संभाषण, वाचन आणि लेखन या सर्वांचा भरपूर सराव करतो. इंग्रजी बातम्या वाचतो एवढंच नाही तर इंग्रजीत केलेला विनोदही एन्जॉय करू शकतो. एकीकडे आपला इंग्लिश शब्दसाठा वाढत जातो आणि दुसरीकडे यशस्वी होण्याचा कॉन्फिडन्स. म्हणून speak English with Click English. Click English शिका आता मोबाईलवर किंवा आमच्या सेंटरवर. आजच अधिकृत MKCL सेंटरशी संपर्क साधा.